ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या महिला जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट जिलशाद मुल्ला तर मातंग आघाडीपदी संदीप झोंबाडे यांची निवड. ऑल इंडिया पॅंथर सेना येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी तयारी करत आहे. यासाठी जिल्ह्यातील पॅंथर सेनेच्या पदाधिकाऱ्यांची निवडी करून पॅंथर सेनेची ताकद वाढवण्याचे काम करत आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या महिला जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट जिलशाद मुल्ला यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. तर मातंग आघाडी जिल्हाध्यक्षपदी संदीप झोंबाडे यांची निवड करण्यात आली असून ही निवड साताऱ्यातील सर्किट हाऊस येथे आज सोमवार दिनांक 30 जून रोजी सकाळी 11 वाजता पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत झालेल्या चर्चेनंतर एकमताने करण्यात आली, अशी माहिती जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी दिली. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे कार्यकर्ते सदैव तत्पर असतात. सध्या पदाधिकाऱ्यांची निवडी चालू आहे. या पदाधिकाऱ्यांमुळे तळागाळातील पीडित लोकांना न्याय देण्यासाठी काम करणार असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक देखील लढविण्याच्या दृष्टीने तयारी करण्यात येणार आहे, असेही गायकवाड यांनी सांगितले. तर नवनिर्वाचित निवड झालेल्या मुल्ला व झोंबाडे यांनी पक्षवाढीसाठी तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले. यावेळेस रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अजय घाडगे, महिला जिल्हा संघटक ममता पवार, जिल्हा उपाध्यक्ष ज्योती गंगावणे, युवक शहराध्यक्ष सुशांत वायदंडे, मराठा आघाडी तालुकाध्यक्ष मनोज जगताप तसेच गरुडा साम्राज्य ग्रुप हे सर्व उपस्थित होते.
पुढच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका कसा लागेल?
सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय लहू. आज ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये महिला जिल्हाध्यक्ष तसेच मातंग जिल्हाध्यक्ष अशी आपण निवड केलेली आहे. माझा विषय असा आहे की सातारा जिल्ह्यामध्ये आपण मागासवर्गीय लोक असतील यांना आपण वेळोवेळी अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची ताकद आम्ही त्यांच्यावर केली आहे. आणि माझं एवढंच त्यांना बी सांगणं आहे की आता स्थानिक स्वराज्य आता निवडणुका लागणार आहेत, तर त्या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे. परंतु मागासवर्गीय लोकांवर अजूनही अन्याय अत्याचार चालू आहेत. परंतु ऑल इंडिया पॅंथर सेना ही अशी पॅंथर सेना आहे की अन्यायाला वाचा फोडतेच. कारण की आमचे तुम्ही मागील सगळे आंदोलन बघू शकता किंवा कोणावर अन्याय झाला तर आम्ही पहिल्या रस्त्यावर येणारा म्हणजे ते ऑल इंडिया पॅंथर सेना आहे. आणि मान्य राष्ट्रीय अध्यक्ष हे 300 300 400 400 किलोमीटर कोणावरही अन्याय होऊ द्या, मग तो गरीब असो, श्रीमंत असो किंवा मध्यम वर्गाचा असो, परंतु ते धावून जातात. त्या पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये मी आज जिल्हाध्यक्ष म्हणून आदित्य गायकवाड हा काम करत आहे. त्या पद्धतीने आज आम्ही रोजगार आघाडी असू द्या, मातंग आघाडी असू द्या, महिला जिल्हाध्यक्ष असू द्या आणि मॅडम आमच्या तर आता ऍडव्होकेटच आहेत, त्यामुळे कोणत्याही गोष्टीची अडचण नाही की आज कोर्टामध्ये नसून पण आज मॅडम बी रस्त्यावर येणार आहेत आणि ह्या चळवळीला चांगली एक गती देणार आहेत. आणि हे माझ्यासाठी नव्हे तर माझ्या संघटनेसाठीही आणि आपल्या दलितांवर जो अन्याय होणार आहे तो कदाचित लवकरात लवकर संपल याची मी खात्री करतो. जय शिवराय, जय भीम.
मी ॲडव्होकेट नोटरी JT Mulla. मी सहाय्यक सरकारी वकील म्हणून पण 4 वर्ष काम पाहिलेलं आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये मी यासाठी आलेली आहे की सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा आणि एक सामाजिक न्याय मिळाल्यानंतर सर्वसामान्य माणूस एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगू शकेल, त्यासाठी जे सेना आपली काम करते आहे त्याच्यामध्ये खारीचा वाटा म्हणून इथून पुढे महिलांच्या वरती अन्याय असो किंवा सर्वसामान्य जनतेवरती अन्याय असो, त्या सेनेचं काम चांगलं आहे. त्याचा अभ्यास करून त्यानंतरच म्हणजे मी याच्यामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि महत्वाचं, जय संविधान, जय शिवराय, जय लहूजी आणि जय महाराष्ट्र. Thank you.
माझं नाव संदीप कल्याण झोंबाडे. मी आज मातंग आघाडीचं जिल्हाध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. तरी जास्तीत जास्त पक्ष वाढीसाठी मी काम करेन ऑल इंडिया पॅन्थरच्या.